yavatmalमध्ये सर्वांनाच हादरवून टाकणारी घटना घडली आहे. या घटनेनं बापलेकाच्या नात्यालाच काळीमा फासला गेलाय. ही संतापजनक घटना घडली आहे yavatmalच्या आर्णीमध्ये. इथं जन्मदात्या बापानंच आपल्या 3 वर्षाच्या चिमुकल्याला विकण्याची घटना घडली. दारूच्या आहारी गेलेल्या श्रावण देवकर या आपल्या 3 वर्षाच्या चिमुकल्याचा 2.5 लाखात सौदा केला. या मुलाला कतार इथं विकलं जाणार होतं. हे सर्व घडलं तेव्हा मुलाची आई पुष्पा देवकर ही माहेरी गेली होती. पती सतत दारू पितो याला कंटाळून ती माहेरी निघून गेली. जाताना मुलाला मात्र तिनं पतीकडे ठेवलं होतं, पण आपला मुलगा घरात नाही याची खबर तिला लागली. मुलाला विकलं गेल्याचा तिला संशय आला. हे समजताच तिनं तातडीनं पोलीस स्टेशन गाठलं. तिनं झालेला प्रकार पोलिसांच्या कानावर घातला. गुन्ह्याचं गांभीर्य लक्षात घेऊन पोलिसांनी आपली सूत्र फिरवली. त्यानंतर समोर आलं तो आंतरराष्ट्रीय मानव तस्करी रॅकेट. या रॅकेटला पोलिसांनी गजाआड करत या चिमुरड्याची सुटका केली आहे.
yavatmal जिल्ह्यातील कोपरा गावातील आर्णी पोलीस स्टेशनच्या हद्दीमध्ये सख्या वडिलाने स्वतःची तलब भागवण्याकरिता स्वतःच्या मुलाला, 3 वर्षाच्या मुलाला 2.5 लाख रुपयामध्ये विक्री करण्याची माहिती आमच्या पुढे आली आणि यातून आम्ही संपूर्ण मानव तस्करीची चेन उघडकीस इथं करण्यात येत आहे. याच्यामध्ये आदिलाबाद येथील अरविंद रमय्या उचलेमवार आणि या व्यक्तीने या मुलाला एजंट म्हणून विकण्याचं काम केलं. त्याच्या पुढे बोल्ली गंगाराजू गंगाराम, राहणार रायगड मंडळ, जगतियाल जिल्हा, राज्य तेलंगणा, पुढे या महिलेला विकण्यात आलं आणि ही महिला पुढे या 3 वर्षाच्या बाळाला कतार येथे तिच्या पतीला विकणार होती. असं या प्रकारे मानव तस्करीचा एक मोठा अँगल समोर आलेला आहे.
मुलाची सुटका झाल्यानंतर आई पुष्पानं समाधान व्यक्त केलं. आंतरराष्ट्रीय मानव तस्करीचा yavatmal पोलिसांनी पर्दाफाश केलाय. या प्रकरणी 7 पैकी 5 आरोपींना अटक करण्यात आली आहे. या आरोपींना तेलंगणा इथून अटक करण्यात आली. या मुलाला कतार इथं विकलं जाणार आहे त्याच्या तयारीत असतानाच पोलिसांनी कारवाई केली आहे. Bureau report, lokmat.com, Yavatmal.